हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे वारंवार फोन करणारी स्त्री. आमच्या घरात दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी एक फोन नक्की यायचा. वडिलांचा मोबाईल वाजायचा. ते हळू आवाजात हॅलो म्हणायचे आणि दुसऱ्या बाजूला एक स्त्रीचा मृदू आवाज यायचा, कसे आहेत आज? वडील हलकं स्मित करत उत्तर द्यायचे, हो, बरे आहेत. थोडं थकलोय, पण चाललंय. ती स्त्री मग थोड्या शांततेनंतर म्हणायची, औषध वेळेवर घेतली ना? वडील म्हणायचे, हो, घेतोय. आणि एवढं बोलून ते कॉल संपायचा. घरात आम्ही सगळे, आई, मी आणि माझा भाऊ, हा संवाद अनेकदा ऐकला होता. आईने सुरुवातीला विचारलंही, कोण आहे ही बाई? वडील शांतपणे म्हणाले, एक जुनी ओळख आहे, काही विचारू नकोस. आईनेही फार खोदून विचारलं नाही, पण तिच्या डोळ्यात दरवेळी तोच प्रश्न असायचा, ही कोण? वडिलांची तब्येत काही दिवसांपासून चढउतार करत होती. त्यांना शुगर, ब्लड प्रेशर आणि सर्वात मोठं म्हणजे किडनीचा आजार होता. पाच वर्षांपूर्वी त्यांचं ट्रान्सप्लांट झालं होतं. त्या काळात आम्ही खूप संकटात होतो. पैशासाठी, दात्यासाठी सगळीकडे धावपळ चालू होती. शेवटी एका अज्ञात दात्याच्या माध्यमातून त्यांना किडनी मिळाली आणि त्यांचं आयुष्य वाचलं. त्या व्यक्तीचं नाव आम्हाला कधी सांगितलं गेलं नव्हतं. हॉस्पिटलच्या प्रायव्हसी नियमानुसार दानकर्ता मृत आहे एवढंच सांगण्यात आलं होतं. त्यावेळी आम्ही प्रार्थना केली होती, ज्याने वडिलांना नवजीवन दिलं, देव त्याच्या आत्म्याला शांती देवो. फोन मात्र येतच राहिला. आम्ही कधी तिला ऐकू शकलो नाही, पण वडील प्रत्येक वेळी त्या कॉलनंतर काही क्षण गप्प बसायचे. कधी खिडकीतून बाहेर बघत बसायचे, तर कधी त्यांच्या डोळ्यांत ओल दिसायची. एक दिवस मीच ठरवलं, या स्त्रीचं रहस्य शोधायचं. वडील झोपेत असताना मी त्यांच्या कॉल लॉगमध्ये पाहिलं. नंबर सेव्ह नव्हता, पण प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी त्या नंबरवरून कॉल आलेला होता. मी तो नंबर गुपचूप माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह केला, अनोळखी बाई. एक दिवस वडील हॉस्पिटलमध्ये तपासणीसाठी गेले होते, तेव्हा मला त्या नंबरवरून पुन्हा कॉल आला. मी कॉल घेतला, हॅलो, ते कसे आहेत?
तोच ओळखीचा, मृदू पण थोडा भावनिक आवाज. मी शांतपणे म्हणालो, ते बरे आहेत, पण आपण कोण? क्षणभर स्त्री गप्प राहिली. मग म्हणाली, माफ करा, मी मी फक्त त्यांची काळजी घेते, जरी लांबून. मी म्हणालो, आपण त्यांना ओळखता का? ती म्हणाली, हो, पण त्यांनी सांगितलं असेल की काही विचारू नका. त्यांचं वचन आहे माझ्याशी. आणि कॉल कट झाला. त्या रात्री मी झोपू शकलो नाही. ही कोण आहे, वडिलांच्या आयुष्यात काय गुपित आहे, हे विचार सतत डोक्यात फिरत होते. पुढच्या दिवशी मी ठरवलं, काहीही झालं तरी हे गुपित शोधायचं. नेटवर मी त्या नंबरचा शोध घेतला. नंबर एका शहरात नोंदवलेला होता, पुण्यात. मी पुण्याला जाण्याचं ठरवलं. आईला आणि वडिलांना काही न सांगता मी सुटलो. तिथे गेल्यावर त्या नंबरवरून कॉल केला. स्त्रीने उचलला. मी म्हणालो, मी रवी बोलतो, श्री देशमुख यांचा मुलगा. कृपया भेटा मला. मला काही विचारायचं आहे. क्षणभर शांतता. ती म्हणाली, ठीक आहे, पण तुम्हाला सगळं समजल्यावर तुम्ही माझ्यावर रागावणार नाही अशी खात्री द्या. मी म्हणालो, मी फक्त सत्य जाणून घ्यायचं आहे. ती भेट ठरली कर्वेनगरमधल्या एका शांत कॅफेमध्ये. ती सुमारे चाळीस बेचाळीस वर्षांची स्त्री होती. साधा साडीचा पेहराव, डोळ्यांत थोडं दुःख, पण एक शांतता होती. ती म्हणाली, तुमचे वडील बरे आहेत ना? मी म्हणालो, हो, पण आपण कोण? ती हलकंसं स्मित करत म्हणाली, मी अमृता. माझा भाऊ, माझा लहान भाऊ समीर. तुमच्या वडिलांना किडनी दिली होती. मी स्तब्ध झालो. पण हॉस्पिटलने सांगितलं होतं दाता मृत आहे. ती म्हणाली, हो, कारण माझा भाऊ ॲक्सिडेंटमध्ये गेला. मेंदू मृत घोषित झाला, पण त्याचे अवयव दान करण्याचा निर्णय मी घेतला. ती डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाली, तो म्हणायचा, आपलं शरीर कुणाचं तरी आयुष्य वाचवावं. क्षणभर माझं डोकं फिरलं. माझ्या वडिलांचं आयुष्य म्हणजे तिच्या भावाच्या मृत्यूचं फलित होतं. अमृता पुढे म्हणाली, तुमच्या वडिलांचा चेहरा पाहिल्यावर मला माझ्या भावाच्या डोळ्यातलं हास्य आठवतं. मी त्यांना फोन करते, फक्त हे जाणून घेण्यासाठी की माझ्या भावाचा एक छोटासा अंश अजून जिवंत आहे.
मी शांतपणे ऐकत होतो. तिच्या प्रत्येक शब्दात दुःख आणि समाधान दोन्ही होतं. मी म्हणालो, आपण का नाही आमच्याकडे येत? वडिलांना आनंद होईल. ती हसली, त्यांनी मला वचन दिलंय, आपली भेट फक्त आवाजापुरतीच राहील. त्यांनी म्हटलं होतं, तुमचा भाऊ माझ्या शरीरात जगतोय, पण माझं मन त्याच्या जागी नाही. मी घरी परतलं मी परत घरी आलो आणि सगळं वडिलांना सांगितलं. ते काही क्षण शांत राहिले, मग म्हणाले, मला माहिती होतं की एक दिवस तू समजशील. त्या स्त्रीने तिच्या भावाला गमावलं आणि मला माझं आयुष्य परत दिलं. मी तिचा ऋणी आहे. ते पुढे म्हणाले, कधी कधी नातं रक्ताचं नसतं, तर पण आत्म्याचं असतं. त्या दिवसानंतर प्रत्येक महिन्याचा तो फोन येतच राहिला. पण आता तो गु गुपित नव्हतं. आईलाही सगळं कळाल्यावर तिने अमृताला फोन केला आणि धन्यवाद दिले. एका महिन्यात वडिलांची तब्येत पुन्हा बिघडली. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. त्या दिवशी अमृताचा फोन आला नाही. पण दुसऱ्या दिवशी तिचा संदेश आला, मी इथे आहे. ब्लड डोनेट करायला आलेय. ती आली आणि वडिलांना शेवटचा नमस्कार केला. काही दिवसांनी वडील गेल्यानंतर अमृता म्हणाली, माझ्या भावाचं अपूर्ण आयुष्य त्यांनी पूर्ण केलं. आता दोघेही शांत आहेत. आजही मी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी फोन वाजताना पाहतो. स्क्रीनवर नाव दिसतं, अमृता ताई. ती विचारते, ते कसे आहेत? आणि मी म्हणतो, ते दोघंही बरे आहेत. वरून पाहतायत.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.